भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज परभणी येथे जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ, तेथील स्थानिक प्रशासनाच्या निषेधार्थ आज बारामतीमधून मोठ्या संख्येने निषेध व्यक्त करण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संबंध बहुजन समाजाने, संविधानाच्या लाभार्थ्यांनी, संविधानप्रेमींनी आज बारामतीमध्ये निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. यामध्ये ज्या पोलिसांनी जे त्यांचे जे त्यांना जिथं हे लावली होती, जबाबदारी दिली होती, त्या पोलिसांनी देखील बौद्ध बांधवांच्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन गाड्यांची तोडफोड केलेली आहे, घरांची तोडफोड केलेली आहे. म्हणजे कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक झालेले आहेत. त्यांच्यावरती कारवाईची मागणी इथून झालेली आहे. चोरी करणारा चोर होतो, बलात्कार करणारा बलात्कारी होतो, तर भारतीय संविधानाचा अवमान करणारा हा मनोरुग्ण कसा होतो? त्याला देशद्रोही जाहीर करून त्याच्यावरती रासुका सदृश्य कारवाई करण्यात यावी, ही मागणी घेऊन समस्त आंबेडकरी जनता, संविधानप्रेमी आज बारामतीमध्ये रस्त्यावरती उतरले होते.
क्रांतिकारी जय भीम. संवैधानिक मार्गाने पत्र देऊनही आमची कसलीच सोय न करणाऱ्या स्थानिक पोलीस प्रशासनाचा, नगर परिषदेचा तीव्र आणि कर्मठ शब्दात जाहीर निषेध करतो. PI नाळे साहेब हे नवीन आहेत, पण जुन्या पोलिसांचं काम होतं मोर्चाचं स्वरूप त्यांना सांगणं, तिथल्या बैठकीची व्यवस्था त्यांना सांगणं, हे असं झालेलं नाही बांधवांनो. आणि ही गोष्ट वारंवार आपल्याबरोबर घडती. तिथं जिथं आपले निषेध मोर्चा होतात तिथं झाडं लावलेली आहेत मोठी मोठी. तिथं जिथं आपण मोर्चा आंदोलन करतो, आपल्या व्यथा जिथं मांडतो, या देशामधील जर काय घटना घडली, बारामतीत काय घटना घडली, जिथं आपण जाऊन काय करतो तिथंच जाणीवपूर्वक अडचण निर्माण करण्यात आलेली आहे. तर हे पोलीस निरीक्षक येत राहतील, जात राहतील, जे जुने पोलीस आहेत त्यांचं काम होतं इथली व्यवस्था करणं, त्यांना सांगणं, त्यांच्या लक्षात आणून देणं. आणि हे मुठभर लोक आमच्यावरती लक्ष ठेवून होती की बाबा तिथून किती लोक निघल्यात, किती नाही निघले. तर मी इथल्या प्रशासनाला सांगतो की वारंवार आमचा अख्खा समाज गोळा व्हायची गरज नाही. एकटा अनिकेत मोहिते, मंगलदास निकाळजे, रवींद्र सोनवणे, काळूराम चौधरी यांनी देखील, आमच्या जुन्या लोकांनी देखील बारामती तालुका बंद केलेला आहे.